नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल 30 जूनला बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रातल्या भागामध्ये पाऊस झाला आहे, ज्यामध्ये जालना जिल्हा येतोय, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी हा पाऊस झालेला आहे. आणि ज्या आवर्षणग्रस्त भागांना या काळामध्ये सोडलं गेलं आहे, मात्र या भागातली चिंता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अधिक आहे. तरीसुद्धा या भागामध्ये आता इथून पुढच्या नवीन जे अपडेट आहे, आपण दिनांक 26 जूनला जी अपडेट दिली त्या पद्धतीने टप्प्याटप्प्याने हे सोडलेले काही भागसुद्धा त्यांनी घेतलेत. काही ठिकाणी रिमझिम पाऊस तर काही ठिकाणी पेंडवलता, तर काही ठिकाणी चांदणेतून, तर काही अंशी काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तर 4-5 ठिकाणी ढगफुटी सदृश देखील पाऊस कालच्या भागामध्ये झाला आहे. तर आता पुढची अपडेट जे आपण प्रत्येक 4 दिवसा अगोदर अपडेट देत असतो आणि त्याचं विश्लेषण हे लाईव्हच्या मार्फत देत असतो. तर आजची अपडेट अशी असणार आहे 1 जुलैची. दिनांक 2 तारखेला 2 जुलैला सुद्धा जालन्यामध्ये काही ठिकाणी, विदर्भामध्ये सुद्धा सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलत हा पाऊस असणार आहे. खानदेश जळगावचा पाऊस उद्यापासून काही प्रमाणात विश्रांती घेत, पण काही भागामध्ये पुनश एकदा गरमीचे लेवल वाढून त्या भागामध्ये पाऊस होणार आहे. 1 जुलैची कंडिशन ही पूर्व विदर्भासाठी चांगली असणार आहे. त्याचबरोबर नाशिकच्या दक्षिण भागामध्ये जो काही इगतपुरी परिसर असेल, पुणे परिसर असेल, सांगलीचा पश्चिमेकडील भाग म्हणजे कोल्हापूर एरिया, साताऱ्याचा पश्चिमेकडील भाग, कोकण किनारपट्टीवरती चांगला पाऊस असणार आहे. हे आजची कंडिशन आहे. तर आजपासून बऱ्याच भागामध्ये वारे हे आणखी तीव्रतेने वाहणार असणार आहे आणि वाऱ्याची कंडिशन ही 4 जुलैपर्यंत कायम आहे. थोडंफार कमी अधिक प्रमाणाचा यामध्ये फरक दिसणार आहे. उद्या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होणार आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा उद्या सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. त्याचबरोबर दिनांक 7 जुलै ते 8 जुलैनंतर एक वारे शांत होऊन जो पडणारा पाऊस आहे तो कोणत्या जिल्ह्याला असणार आहे आणि कधीपासून हा स्टार्ट होणार आहे याच्या बाबतीत आपण थोडक्यात बोलूया. आणि आज संध्याकाळी Todkar Havaman Andaj लाईव्हमध्ये तसेच तुम्ही स्क्रीनवर पाहत असलेल्या वेबसाईटमध्ये म्हणजे www.todkarhavamanandaz.comवर याची माहिती मॅसेज स्वरूपामध्ये दिली असते. ती साईट देखील ओपन करून पाहत जा, जिल्ह्यानुसार तालुक्यानुसार त्यामध्ये सविस्तर मॅसेज हा लिहिलेला असतो. मॅसेज खूप मोठा आहे, व्हॉट्सअपवरती पाठवणं हे सगळे देखील शेतकरी वाचत नाही, त्यामुळे त्या वेबसाईटवरती आपण तो मॅसेज दिला आहे. वेबसाईटची डेव्हलपमेंट अजूनही आहे, त्यामध्ये डिझाईन वगैरे करणं देखील काम चालू आहे, पण खूप खर्च करून आपण ही वेबसाईट तयार केली आहे जेणेकरून शेतकऱ्यांना त्यामध्ये सविस्तर माहिती लाईव्हच्याही आधारे मिळते. पण जे एकदमच तुम्हाला तुमचा जिल्हा निवडता येतो, तालुका निवडतो आणि तिथे ती माहिती पाहता येते. ठीक आहे, आपण पुढची जे माहिती आहे या 2-3 दिवसामध्ये कुठे कसा पाऊस राहणार या बाबतीत बोललो तर आहेच, पण आता 6-7 तारखेनंतर जी अपडेट येते त्या अपडेट बाबतीत बोलतोय. मागच्या 27 तारखेला आपण त्या बाबतीत पूर्वकल्पना दिली होती, मॅसेज थ्रू म्हणा, लाईव्ह थ्रू म्हणा. तर दिनांक 7 तारखेपासून राज्यामध्ये आणखीन चांगला बदल होतोय. गरमीची लेवल वाढून राज्यामध्ये मुसळधार देखील सरींची शक्यता आहे.
दिनांक 7 तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये भाग बदलती कंडिशन असणार आहे. दिनांक 8 तारखेला विदर्भ मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ म्हणजे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये 7 आणि 8ला पाऊस मुसळधार देखील सुरू होणार आहे. यामध्ये भाग सोडणारी कंडिशन आणि आवश्यक स्तर प्रणालीमधून सुटका होणार आहे. 8, 9, 10, 11ला जवळपास राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नदी नाले वाहतील अशी कंडिशन आहे आणि हा शब्द आपण प्रथमच आपल्या चॅनलवरती बोलतोय. त्याचबरोबर जे सोडलेले भाग आहेत त्यांना चिंता करायचीही कारण नाही आहे. त्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल त्यांनी ह्या काळामध्ये पाणी द्यायचे. पाणी फक्त 5 जुलैपर्यंतच द्यायचे, नंतर पाणी स्टॉप करायचे, कारण की त्यानंतर हा पाऊस येणार आहे. मात्र ह्या 2 जुलै असेल, 1 जुलै असेल, आजचे 1 जुलै, उद्याचे 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलै यामध्ये पाऊस थांबलेला नाही आहे, पण ढगं निघणार आहेत, पाऊससुद्धा सुरू होणार आहे. पण जी 30 जूनची ॲक्टिव्हिटी होती ती आता पहिल्या 7, 28, 29, 30 जूनला जे घडत होतं आणि जास्त करून 30 जूनला जे घडलं आहे ते आता ह्या 4-5 दिवस घडणार नाही आहे. त्याचबरोबर पुढचा पावसाळा जो आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना चिंता पडली, गेल्या वर्षीसारखं यंदाही बकाड पडणार आहे का, ऑगस्ट असेल आणि सप्टेंबर असेल. त्या बाबतीत आजपासून पुढचे 3 दिवस माझा रिसर्च चालू असतो. जसं की तुम्ही गेल्या वर्षी पाहिले, खंडाचा रिपोर्ट मी दिलेला होता, त्याच पद्धतीने हा रिपोर्ट 3 दिवस चालणार आहे आणि हा रिपोर्ट मी हाईड करून ठेवणार आहे, कारण की तो रिपोर्टचा व्हिडिओ फक्त प्राईम मेंबरशिप मित्रांना दिनांक 6 तारखेला डिक्लेअर करणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना 15 जुलैला तो मी डिक्लेअर करणार आहे. तर ह्या खंडाच्या रिपोर्टमध्ये थोडंसं सांगण्यात येते की जसं मी काल थोडंसं चेक केलं मॉडेल्स वगैरे, तर दिनांक 12 जुलैपासून ते दिनांक 8 ते 9 जुलै 8 सप्टेंबरपर्यंत हा खंड एक सव्वा महिन्याचा आहे. काही ठिकाणी 1 महिन्याचा आहे, काही ठिकाणी 25 दिवसाचा आहे, तर काही ठिकाणी सव्वा महिन्याचा आहे. या खंडाची तीव्रता खूप भयंकरसुद्धा दिसते काही काही ठिकाणी. त्या बाबतीत हे 3 दिवस रिसर्च करून आपण तो तुम्हाला रिपोर्ट देणार आहोत. राज्यामध्ये भागबदल पाऊस आहे, काही जिल्ह्यांना चांगला देखील पाऊस आहे या काळामध्ये. आणि खंडामध्ये फक्त एक गोष्ट चांगली आहे, तर बऱ्याच ठिकाणी सुद्धा खंडामध्ये 8 दिवसाला मुसळधार सरींची देखील शक्यता वर्तवण्यात येते. आणि याच संदर्भात आजचा हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार, जय शिवराय, धन्यवाद.